नमस्कार मंडळी, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, आजपर्यंतचा झालेला यूट्यूबचा प्रवास कसा होता माझा या संदर्भात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि यूट्यूबकडून पहिलं पेमेंट प्राप्त झालेलं आहे, हा पेमेंट किती आहे, हे पेमेंट येण्यापर्यंत आलेले कोणकोणते अनुभव आहेत आणि यूट्यूब चॅनल सुरुवात केल्यापासून ते आत्तापर्यंत नवीन मित्रमंडळी असतील, नवीन एक ओळख असेल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या ब्लॉगच्या माध्यमातून पाहतोय. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला मी पण मोबाईलच्या माध्यमातून इतरांचे व्हिडिओ पाहत होतो. व्हिडिओ पाहता पाहता एक दिवस असा वाटला की आपणही आपला एक यूट्यूब चॅनल चालू करावा, या उद्देशाने मी दोन हजार एकवीसमध्ये क्रिएटिव्ह नावाने एक हा यूट्यूब चॅनल सुरुवात केलो. सुरुवात केल्यानंतरनं नेमकं कंटेंट कोणतं घ्यायचं या संदर्भात संभ्रमावस्था होतं आणि त्यामुळं आपण एकतर शेतकरी, भले शिक्षण झालं असलं तरी आपण शेती व्यवसायात निगडीत आपल्याला जास्त माहिती असल्यामुळं आपण शेती व्यवसायाबरोबरच इतर टेक्निकल बाबींचा माहिती देण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून मी आत्तापर्यंत करत आलेलो आहे. आणि याच्यामध्ये बरेचसे शेतीविषयक जे व्हिडिओ आहेत माझे ते जास्त प्रमाणात रन झालेले आहेत आणि जे टेक्निकल बाबीत जे जसे की एखाद्या शेती योजना, एखाद्या शेती योजनेचा फॉर्म कसा भरायचा या संदर्भात जे माहिती काही देतो आहे तेही व्हिडिओ बऱ्याच प्रेक्षकांना खूप आवडलेले आहेत. आणि सर्वात जास्त म्हणजे आपल्या शेतामध्ये जे काही पिकं आहेत, ऊस म्हणा आणि हंगामात जे गहू वगैरे पीक आहेत, या पिकांची वे प्रत्येक वेळी आपण जे काही माहिती दिलं ते या शेतकरी मित्रांनाही खूप आवडलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आत्तापर्यंत अकरा हजारपर्यंत आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. असंच सपोर्ट करत राहा. त्यावेळी यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळी बऱ्याचशे जे गोष्टी होते ते यूट्यूब चॅनल संदर्भात काही कळत नव्हतं, परंतु आपण यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक स्टेप बघत आपण पूर्ण यूट्यूब चॅनलचा सेटअप करून घेतला. आणि जे आपल्याला नॅचरल ज्ञान आहे शेती व्यवसायामधलं म्हणा, एखाद्या शेती योजनासंदर्भात जे माहिती असतील ते आपण यूट्यूब चॅनलवरती टाकत गेलो. त्यानंतरनं प्रेक्षकांना जसजसं आपली माहिती आवडत गेली तसतसं अजून उत्साह निर्माण झाला की वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा मिळाली. त्या माध्यमातून हा यूट्यूब प्रवास सुरुवात झाला. परंतु यूट्यूबच्या माध्यमातही आपण एखाद्या खेडेगावात अथवा शेतात थांबून केलेल्या शूटिंगच्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळतील ही अपेक्षा पहिलं मला पण थोडं आश्चर्यकारक वाटत होतं. परंतु ज्यावेळी आपण एखाद्या कामाची सुरुवात करतो, काम करत करत त्यामध्ये जे काही प्रगती होत जातो, झाल्यानंतर ना मिळणारा जो शेवटी त्याबदला आपण केलेल्या कामाचा ज्यावेळी आपल्याला मोबदला मिळतो त्यावेळी एक वेगळीच आनंद असतो. कारण चॅनल चॅनल सुरुवात करून तीन वर्षानंतर हा माझा यूट्यूबचा पहिला अर्निंग झालेला आहे. आणि ज्यावेळी यूट्यूब चॅनल चालू करतो केल्यानंतरनं आता ग्रामीण भागामध्ये या यूट्यूब चॅनल अथवा मोबाईलमध्ये केलेल्या कामाचा मोबदला मिळतो हे गोष्ट सांगितल्यानंतरनं सर्वांनाच आश्चर्याचा बाब वाटण्यास वावं ठरणार नाही, अशा गोष्टी आहेत. परंतु आपण याच गोष्टीला दुजोरा देत हा यूट्यूब चॅनलचा प्रवास सुरुवात केलो. आणि विशेष म्हणजे आमच्याकडचा जो भाग आहे हा कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमेवरचा गाव असल्यामुळं आता आमच्या लँग्वेजमध्येही थोडाफार प्रॉब्लेम येतो. पण जसं का होईना, जी रियालिटी आहे दाखवण्याचा प्रयत्न आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करत आलेलो आहे. आणि माझ्या या गावापासून आता कर्नाटक राज्याचा जो शिव आहे शि तो इवन फक्त एक अर्धा किलोमीटरवरती आहे. त्यामुळं आपल्याकडच्या भागामध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये बोललं जात आहे. कर्नाटक म्हणजे कन्नड भाषा आणि महाराष्ट्रामधला मराठी भाषा, या दोन्ही भाषेमध्ये या भागातील सर्व जे नागरिक असतील हे सर्व लोक हे संभाषण करत असतात. आणि कुठंतरी भाषेचा प्रॉब्लेम असं बऱ्याच जणांच्याकडनं म्हणजे जाणवत होतं. परंतु हार न मानता तसंच यूट्यूबचा प्रवास मी सुरुवात सुरू ठेवलं. आपण कोणत्याही भाषेमध्ये जरी बोलत असेल आणि आपण देत असलेली माहिती जर खरी असेल आणि ते जर समोरच्याला जर उपयोगी पडत असेल तर या ठिकाणी मला वाटतं की कोणत्याही भाषेला अथवा व्यक्तीला महत्त्व नसतो. फक्त ज्ञान इतरांपर्यंत पोहोचवणं हा महत्त्वाचं काम असं मला वाटलं आणि त्या पद्धतीनं प्रेक्षकांनाही साथ दिले. आता बरेचसे जे माझे ट्रॅक्टरवरचे जे व्हिडिओ आहेत ते खूप प्रमाणापर्यंत व्हायरल झालेले आहेत, कारण आपण जे दाखवले ते रियालिटीमध्ये दाखवलो, त्यामुळं प्रेक्षकांना आवडले आणि हा आत्ता एवढा आत्तापर्यंत या यूट्यूब चॅनल इतका मोठा ग्रो झालेला आहे मित्रांनो. आता youtube payment संदर्भात म्हणलं की पहिलं पेमेंट जे आहे ते एखादा अँड्रॉइड मोबाईल येईल इतकं पेमेंट पहिलं पेमेंट झालेलं आहे. पण समाधानी हे समाधानी या गोष्टीचं आहे की आपण ज्या मोबाईलवर आपण इतरांचे व्हिडिओ पाहून टाईमपास करत होतो त्याच यूट्यूबच्या माध्यमातून आपणही कमवू शकतो. यामध्ये एक वेगळीच आनंद मला प्राप्त झालेला आहे. चॅनलचा सुरुवात केल्यापासून, चॅनलच्या सेटअपपासून आपण यूट्यूबमध्ये बघूनच आपण सेटिंग वगैरे करत गेलो. प्रत्येक वेळी जे काही अडचणी येत होत्या <clears throat> ते अडचणी याच यूट्यूबच्या माध्यमातून बघत त्याचं सेटअप केलं आणि आपण प्रामाणिकपणे व्हिडिओ टाकत गेलो. येणाऱ्या जे काही समस्या होते त्यांना निगेटिव्ह जास्त लक्ष न देता चॅनल तसंच ग्रो करत गेलो. मित्रांनो, आज तुमच्या या प्रतिसादानं हा चॅनल अकरा हजार सबस्क्रायबर पूर्ण केलेला आहे आणि यूट्यूबचा पहिला पेमेंट थोडा लेट झाला, पण पेमेंट पहिला पेमेंट प्राप्त झाला आणि हा पेमेंट मिळवण्यास सगळा महत्त्वाचा सहकार म्हणजे तुमचा आहे. तुम्ही जर व्ह्यू केला नसता तर आज पहिलं पेमेंट भेटलाच नसता आणि एवढं मोठं चॅनल माझं झालं नसतं. त्यामुळं आपण सर्वांचं मनापासून आभार मानतो. असंच पुढेही सपोर्ट करत राहा. आपण वेगवेगळ्या विषयावरती आपणास माहिती देत राहू आणि कोणत्या विषयासंदर्भात आपणास शेतीविषयक माहिती पाहिजे कमेंटमध्ये करत चला. आपण त्या पद्धतीने माहिती गोळा करून आपणापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करू. आत्तापर्यंत या यूट्यूब चॅनलला कशा पद्धतीने तुम्ही सहकार्य केलात त्याच पद्धतीने यापुढेही सहकार्य करत चला, व्हिडिओ पाहत चला. हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.